मी प्राध्यापक Pravin Bondre आणि आज मी तुमच्यासोबत एका विषयावरती बोलणार आहे. तो विषय आहे Personality Development, व्यक्तिमत्व विकास हा माझा विषय आहे. पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला या विषयावर मी मार्गदर्शन करत आहे. आता व्यक्तिमत्व विकास हा जो विषय आहे, तर या विषयाची आपल्याला का बरं आवश्यकता असते?
ते पेपर दे रे ठेवून एक ऐ एक मिनिट, एक मिनिट सर, ते पेपर दे ठेवून आता ते ऐक, सरचं ऐका.
आपल्याला आवश्यकता काय आहे व्यक्तिमत्व विकास या विषयाची? कारण तुम्हाला सांगतो की जोपर्यंत तुमचा व्यक्तिमत्व विकास होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थानं वि म्हणजे सक्सेस होत नाही आहे, यशस्वी होत नाही. त्यासाठी आपला जो व्यक्तिमत्व विकास आहे हा आवश्यक असतो. आता तुम्हाला सांगतोय की शालेय जीवनापासून आता तुमच्या शाळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात वर्षभर. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असतात, वादविवाद स्पर्धा असेल, गाण्यांची स्पर्धा असेल, डान्स डान्स कॉम्पिटिशन असेल किंवा इतर असतील. तर याच्यामधून काय होते की विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळते, एक विचारमंच मिळतो, एक स्टेज मिळते, बरोबर आहे ना? आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्या अंगात असलेले जे काही उपजत गुण आहेत किंवा जे सुप्त गुण आहेत हे त्या स्टेजवरून किंवा मंचावरून प्रदर्शित करण्याची त्या विद्यार्थ्यांना एक संधी मिळते. आणि त्या जर त्याला जर संधी भेटली तर काय होते की त्या माध्यमातून ते जे विद्यार्थी आहेत तर त्यांचा एक आत्मविश्वास जागृत होतो की आपल्याला स्टेजवरून बोलता येते. तुम्हाला सांगतो की जगामध्ये एक नंबरची जी भीती कुठली असेल तर ती आहे स्टेजवरून बोलणे. बरेचसे लोक काय होत होतात की त्यांना जर स्टेजवरून बोलायला लावलं, वर्गात कोणीही शिकवते, आलं लक्षात? वर्गात शिकवणं वेगळं आणि मोठ्या स्टेजवरून बोलणं वेगळं, आलं लक्षात? तर ती एक कला असते. तर त्यामुळे बरेचसे लोक घाबरतात स्टेजवरून बोलण्याला, ती एक नंबरची भीती आहे. पण हळूहळू हळूहळू जर आपण त्याचा प्रयत्न केला, स्टेजवरून स्टेजवर येऊन आपण बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत होऊ शकता. आणि मग तुम्हाला सांगतो की जो स्टेजवर असतो तो हिरो असतो आणि बाकीचे सगळे काय असतात? झिरो असतात. कारण तो स्टेजवर जो आहे तो स्टेजवर जो असतो तर तो त्याच्यावरून काय करतो की लोकांना वेगवेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करतो. त्या माध्यमातून त्याला भरपूर लोकप्रियता मिळते, तो फोकसमध्ये येतो. तर त्याच्यामुळे <clears throat> असे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत. त्याच्या माध्यमातून काय होते की जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या जे कला आहेत त्या कला ज्या ज्या लोकांनी विकसित केल्या आणि त्यांनी काय केलं त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव कमावलं आहे, अशा लोकांचं व्यक्तिमत्व विकास झालेला आहे हे आपल्याला दिसून येते. आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला उदा उदाहरणं देतोय. आता याच्यामध्ये लता मंगेशकर आहे. लता मंगेशकर यांना आज आपण ओळखतो, आता सध्या त्या अस्तित्वात नाही आहे, बरोबर आहे. पण लता मंगेशकर यांचा आवाज खूप छान होता, बरोबर आहे ना? आणि वेगवेगळ्या मूव्हीजमध्ये सुद्धा वेगवेगळ्या गाण्यांना त्यांनी आवाज सुद्धा दिलेला आहे. अतिशय सुंदर आवाज होता, म्हणूनही आज आपण लता मंगेशकर यांना ओळखतो. त्याच्यानंतर जे डान्सिंगच्या म्हणजे डान्स करण्याच्या क्षेत्रातले जे लोक असतील तर ते लोक मायकल जॅक्सन हे जे नाव आहे तर त्याचं नाव ओळखतात, कारण की त्याच्या कॉलेज जीवनापासून, शालेय जीवनापासून त्याला डान्स करण्याची जी कला आहे उत्तम प्रकारे येत होती आणि त्यानं मोठमोठं त्याच्या काळामध्ये त्यांनी जे स्टेज आहे ते गाजवले या डान्सच्या माध्यमातून. त्याच्यामुळे तो जरी आज अस्तित्वात नसला तरी त्याचं नाव आपल्याला आजही माहीत आहे, बरोबर आहे? किंवा इतर महापुरुष आहेत, बरोबर आहे ना? त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, बरोबर आहे ना? त्यांच्याकडे त्यांनी खूप कठोर मेहनत घेऊन त्यांचं जीवन घडवलं, अभ्यास करून खूप मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन त्यांनी भारताचं संविधान सुद्धा लिहिलेलं आहे आणि इतर समाजासमोर आपलं म्हणजे काय केलं, एक आदर्श निर्माण केला. त्यांचं व्यक्तिमत्व खूप छान आहे, हे प्रत्येकालाच माहिती आहे. मग सांगायचं तात्पर्य हे आहे की जे काही व्यक्तिमत्व आहे, व्यक्तिमत्व बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागते की आपल्यामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या कला असतात किंवा गुण असतात त्यांना आपल्याला विकसित करावं लागतं. आयुष्यात प्रयत्नपूर्वक विकसित करावं लागते, त्यावेळेला आपलं व्यक्तिमत्व खूप छान होते. आता बाबासाहेबांनी खूप छान व्यक्तिमत्व त्यांचं तयार केलं, बरोबर आहे? अभ्यास करून कठीण परिस्थितीतही, त्यामुळे आज बाबासाहेबांचं जे नाव आहे हे अजरामर झालेलं आहे, बरोबर आहे? तर असे बरेच महापुरुष आहेत, खूप नावं सांगता येतील आपल्याला. तर हे जे महापुरुष आहेत जे सध्या आपल्यामध्ये अस्तित्वात नाहीत, पण आजही आपण त्यांची नावं घेतो. का बरं घेतो? कारण त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं कर्तृत्व गाजवलं, त्यांचं ते खूप म्हणजे चांगल्या प्रकारचं जे काम आहे ते करून गेलेले आहे. मग आपल्याला सुद्धा अशाच प्रकारचं काहीतरी येणाऱ्या जीवनामध्ये आपल्याला नाव कमवावं लागेल. नाहीतर तुम्हाला माहिती आहे की आपल्या गावातली समजा एखाद्याची डेथ झाली, बरोबर आहे ना? तर त्याला काय करतात, दोन तीन दिवस आठवण करतात, एखादा आठवडा आठवण करतात आणि नंतर विसरून जातात. म्हणजे पुढे पाठ आणि मागं सपाट अशी ती सिच्युएशन होते. पण जर आपण जर असे जे महापुरुष आहेत जे मी तुम्हाला सांगितले, छत्रपती शिवाजी महाराज आहे, हां, तर म्हणजे जवळपास तीनशे साडेतीनशे वर्षापासून आपण शिवाजी महाराजांचं नाव आजही घेतलं तर आपल्या अंगामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा संचारते. तर असे जे काही महापुरुष आहेत त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं म्हणून आजही आपण त्यांना आठवतो, बरोबर आहे ना? आणि त्यांच्यासारखं आपण घडण्याचा प्रयत्न करतो. तर आपण सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये काही चांगलं काम जर करण्याचा जर प्रयत्न केला तर काय होणार आहे की आपण सुद्धा भविष्यामध्ये जे काही पुढच्या पिढ्या येतील तर त्यांच्या आपण स्मरणात राहणार आहोत. आले का लक्षात? नाहीतर तुम्हाला माहिती आहे की एखाद्याची डेथ झाली तर लोक आठ दिवसामध्येच त्याला विसरून जातात. पण लोक आपल्याला का बरं मग आठवण ठेवतील? जर आपण चांगल्या प्रकारचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर कार्य केलं, भरीव कार्य केलं, तेव्हाच लोक आपल्याला स्मरण करणार आहेत, अन्यथा नाही. तर अशा पद्धतीने काय करायचं की व्यक्तिमत्व विकास जो आहे, व्यक्तिमत्व विकास जर तुम्हाला खऱ्या अर्थाने साधायचा असेल तर शालेय जीवन जीवनामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही भाग घेत चला आणि त्याला प्रयत्नपूर्वक, आले का लक्षात, त्या गुणाला काय करायचं, विकसित करायचं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की एक तरी कला अंगी असावी, अन्यथा आपला जन्म काय गेला, फुकट गेला. तर त्याच्यामुळे तुमच्यामध्ये जे काही कलागुण आहेत तर त्यांना काय करायचं, चांगल्या पद्धतीने विकसित करायचं. माझं एक स्टेटमेंट आहे, एक विधान आहे की ते असं आहे की मनुष्य हा शिक्षणामध्ये जेवढा मोठा होतो त्याच्यापेक्षा मनुष्य हा त्याच्यामध्ये असलेल्या ज्या काही कला आहेत त्या कलांना जर तो विकसित करू शकला तर त्या कलेच्या भरोशावर तो शिक्षणामध्ये जेवढा मोठा होईल त्याच्यापेक्षा त्याला कलेच्या भरोशावरती मोठं होता येते. मी तुम्हाला उदाहरणार्थ उदाहरण सांगितलेलं आहे. आता लता मंगेशकर आहे. लता मंगेशकर फक्त महाराष्ट्रापुरतंच त्यांचं नाव मर्यादित राहिलं का? नाही. भारतापुरतंच राहिलं का? नाही. पूर्ण जग त्यांना ओळखायला लागलं, कारण त्यांचा आवाज छान होता, बरोबर आहे. त्यानंतर बाबासाहेब आहेत. बाबासाहेबां बाबासाहेबांना नॉलेज ऑफ सिम्बॉल असं म्हटलं जातं, बरोबर आहे. बाबा बाबासाहेबांची जी ख्याती आहे पूर्ण जगभर आहे. फक्त महाराष्ट्रापुरतीच मर्यादित होती का बाबासाहेब? नाही. भारतापुरतेच आहेत का? नाही. पूर्ण जगामध्ये त्यांचं नाव झालं. त्याच्यानंतर असे जे काही महान जे काही महापुरुष आहेत तर ते पूर्ण जगामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. कारण काय आहे? कारण त्यांच्यामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारची जी कला आहे त्या कलांना त्यांनी काय केलं, विकसित केलं. त्यानंतर तुम्हाला सांगतोय, हे जे काही नावं आहेत याच्यामधलं आता सध्या कोणाचं निधन झालं आहे चार पाच दिवसापूर्वी, तबलावादक
झाकीर हुसेन.
जाकीर हुसेन, बरोबर आहे ना? त्यांचं सुद्धा पूर्ण जगभर नाव आहे. आणि फक्त त्यांनी तबला वाजव म्हणजे तबला वाजवण्याचं जे काही काम केलं आहे तर ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं काम केलेलं आहे आणि त्याच्या भरोशावर त्यांना पूर्ण जगभर ओळखलं जातं, उस्ताद जाकीर हुसेन, बरोबर आहे ना? तर त्यांनी काय केलं, त्यांची तबला वाजवण्याची जी कला आहे त्याला विकसित केलं. त्यांच्यासारखा तबला कोणाला वाजवता येत नव्हता. लता मंगेशकरनी गाण्या गाण्याला विकसित केलं, त्यांच्यासारखं गाणं कोणाला गाता येत नव्हतं. मोहम्मद रफी असतील किंवा इतर गायक असतील, त्यानंतर प्लेयर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते त्यांच्या खेळण्याच्या माध्यमातून जगभर त्यांची काय करतात, कीर्ती पसरवतात. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की मग आता माझं स्टेटमेंट काय होतं की कलेच्या भरोशावर मनुष्य हा जगभर काय करतो, आपली कीर्ती पसरवू शकतो, ख्याती पसरवू शकतो आणि त्याचं करिअर करू शकतो. त्याच्यासोबत सोबतच तुम्हाला सांगतो आहे की आता जे शिक्षण आहे, शिक्षणामधून काय होतात की M P C U P C मधून वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट निघतात. एखादा त्याच्यामधून I P S officer किंवा एखादा कलेक्टर, समजा आपण कलेक्टरचा एखादा एक्झाम्पल्स घेऊ, कलेक्टर एखादा व्यक्ती झाला, मग तो काय होते की त्याला एका एक जिल्ह्याचा प्रमुख असतो तो, त्या जिल जिल्हा त्याच्या ताब्यात दिला जाते, बरोबर आहे ना. मग आता काही दिवस तो तिथे राहतो. आजकाल म्हणजे वातावरण असं झालंय आजूबाजूचं, चांगले काम चांगले जर कामं केले तर त्या लोकांचे ट्रान्सफर लवकर केले जाते. आले का लक्षात? चांगलं कामं करणारा माणूस एका जागी लवकर टिकत नाही. मग आता हा कलेक्टर समजा बनला, मग दोन चार वर्ष तिथे काम करतो, परत त्याचे ट्रान्सफर होते, परत दुसऱ्या जिल्ह्यात जातो, तिथे दोन तीन वर्ष काम करतो, परत तिसऱ्या जिल्ह्यात जातो. मग काय होते की त्या त्या जिल्ह्यातले जे लोक असतात त्यांना तेवढ्या काळापुरते ओळखतात, त्याच्यानंतर मग त्यांना विसर पडतो. म्हणजे काय होते, पुढे पाठ आणि मागं सपाट. परंतु हे एज्युकेशनच्या बेसवर झाले आहे, परंतु कलेच्या भरोशावर जर तुम्ही झाले तर मग आता कलेक्टर झाला तर याला एकच जिल्हा ओळखतो. आले का लक्षात? पण तुम्ही जर समजा कलेच्या भरोशावर जर तुम्ही नाव कमावलं तर तुम्ही पूर्ण जगभर तुमची कीर्ती पसरवू शकता. म्हणून माझं हे सांगणं आहे की एज्युकेशनपेक्षा तुमच्यामध्ये असलेले जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटीज आहेत, कला आहेत, गुण आहेत, जर त्या तुम्ही जर विकसित करण्याचा प्रयत्न केला तर तुमची पर्सनॅलिटी अतिशय सुंदर होतो. त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की पर्सनॅलिटीचे प्रकार सुद्धा असतात, इंटरनल पर्सनॅलिटी आणि एक्सटर्नल पर्सनॅलिटी, म्हणजे अंतर्गत व्यक्तिमत्व आणि बाह्यगत व्यक्तिमत्व. याच्यामध्ये जे अंतर्गत व्यक्तिमत्व आहे तर अंतर्गत व्यक्तिमत्वापेक्षा सगळ्यात अगोदर आपल्याला बाहेरील व्यक्तिमत्वाकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. कारण जेव्हा आपण इतर व्यक्तींच्या समोर जातो तेव्हा ते लोक आपल्याला आपण बाहेरून कसं दिसतो याच्यावरती काय करतात, फोकस करतात. आता जेव्हा मी तुम तुमच्याकडे आलो असेल तर तुम्ही अगोदर माझं ड्रेस मेकिंग, माझं राहणं, आलं माझी हेअरस्टाईल हे तुम्ही ऑब्झर्व केली असेल. त्याच्यावरून आता तुम्ही प्रत्येकाने आपापल्या मनात माझ्याविषयी वेगवेगळ्या प्रकारची मतं निर्माण केलेली असतील. तर जे अंतर्गत लक्ष द्या, तर अंतर्गत व्यक्तिमत्वापेक्षा बाह्यगत व्यक्तिमत्व अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण लोकांच्या समोर जातो त्यावेळेला लोक आपल्याला आपण कसं दिसतो यावरून आपल्याला कॅल्क्युलेट करत असतात. त्यामुळे तुमचा ड्रेस कसा असावा, तुमची हेअरस्टाईल कशी असावी, तुमची शूज चप्पल कशी असावी, तर हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हे बाहेरील व्यक्तिमत्वामध्ये येतं. आणि नंतर त्याच्यानंतर आहे अंतर्गत व्यक्तिमत्व. मी शॉर्टमध्ये सांगतोय, अंतर्म सॉरी अंतर्गत व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, घरी गेल्यानंतर तुमच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या चांगल्या क्वालिटीज आहेत, चांगल्या प्रकारचे गुण आहेत, हे एका पेजमध्ये लिहून काढायचं आहे. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला जे वाईट गुण असतील ते सुद्धा तुम्हाला लिहून काढायचे आहेत. आणि मग जे तुमच्यामध्ये वाईट गुण असतील त्याला काय करायचं, हळूहळू तुम्हाला कमी करत न्यायचं आहे. आणि जे चांगले गुण असतील त्याला काय करायचं, तुम्हाला प्रयत्नपूर्वक तुम्हाला विकसित करत न्यायचं आहे. त्यावेळेला तुमची जी काही पर्सनॅलिटी आहे, जे व्यक्तिमत्व आहे, अतिशय सुंदर बनणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कार्य केलं तुमच्या व्यक्तिमत्वावर तर तुमचं व्यक्तिमत्व अतिशय खुलून दिसणार आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये यश मिळण्यास सुद्धा सुरुवात होणार आहे. तर मी इथे थांबतो. मला सरांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सरांचे इथे आभार व्यक्त करतो. Thank you so much.